नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील कट्टामध्ये आहोत. कट्टा बाजारपेठेपासून फक्त 500 मीटरवर आपण वाडी वस्तीमध्ये एक घर घेऊन आलो आहे. साधारण तुम्हाला 2 ते 2.5 गुंठ्याचा NA plot आहे आणि त्याच्यात आपलं हे साधारण एक 700 ते 800 स्क्वेअर फूटचं घर आपल्याला बघायला मिळतं. आपण बघतोय पूर्ण याला रस्ता आहे, प्रॉपर सर्व प्लॉटिंगमधलंच आहे हे. आजूबाजूला पूर्ण आपल्याला दिसेल घरं आहेत, वस्तीमध्ये आहे आणि कट्टा बाजारपेठेपासून फक्त 500 मीटरवर आहे. म्हणजे आपण दैनंदिन गरजेची वगैरे जी दुकान आहेत ती आपण चालत जाऊन येऊ शकतो, इतक्या अंतरावर आपल्याला बाजारपेठ उपलब्ध आहे. आपल्याला दिसेल इथे एंट्री आहे आपली, एंट्रीला गेट दिसतंय व्यवस्थित. तिथनं आपण आत आलं की आपल्याला पूर्ण दिसेल आपल्या घराचा परिसर आहे, पूर्णपणे व्यवस्थित आहे. आजूबाजूला किरकोळ झाडांची लागवडही आपल्याला दिसते. पूर्ण व्यवस्थित पेवर ब्लॉक्स घातलेले आहेत अंगणामध्ये. पार्किंगसाठी पण एक चांगली स्पेस आपल्याला आहे. साधारण 2.5 गुंठ्याचा आपला हा प्लॉट आहे आणि ह्या बाजूला आपलं हे घर दिसतंय. तर आपण घर कसं आहे ते बघायला सुरू करणार आहोत. बाहेरचा आपण परिसर बघितलाय. आपण एंट्रीला बघितलं तर आपल्याला इथे व्हरांडा आहे, त्याला लागूनच आपल्याला एक जिना दिसतोय जो आपल्या टेरेसमध्ये जाणारा जिना आहे. तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया, बघूया. आपल्याला दिसतंय पुढे आलं की आपल्याला एक मोठा आणि व्यवस्थित असा हॉल दिसतोय. ह्या बाजूला इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम आपल्याला उपलब्ध आहे. आतमध्ये बघितलं तर आपल्याला वॉश बेसिंग पण दिसेल आणि बघितलं तर व्हेंटिलेशनसाठी व्यवस्थित खिडक्या आपल्याला बघायला मिळत आहेत. तसंच ह्या बाजूला पुढे आलं की आपल्याला इकडे किचन आहे, एक प्रॉपर किचन आपल्याला दिसतंय. चांगल्या प्रकारची स्पेस आपल्याला किचनमध्ये मिळून जाते. वरती आपल्याला सामान ठेवायला लॉफ्ट पण दिलेला आहे.
तर आता आपण पुढे आलं की आपली बेडरूम दिसेल. मास्टर बेडरूम आहे आपल्याला इथे. आपण बघतोय मोठी आहे बेडरूम. ह्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. वेस्टर्न टॉयलेट आपल्याला इथे उपलब्ध आहे. सामान ठेवायला लॉफ्ट आहे. एसीचा पण पॉइंट आहे आपल्याला या रूमला. अटॅच टॉयलेट बाथरूम. टॉयलेट बाथरूमच्या वरती पण आपल्याला एक लॉफ्ट आहे. सामान ठेवू शकतो किंवा आपण स्टोरेज टँक पण ठेवू शकतो तिथे. आपण पूर्ण आपलं हे घर बघितलंय. साधारण 2.5 गुंठ्याचा आपला NA plot आणि आपलं हे 700 ते 800 स्क्वेअर फूटचं घर आहे. इथनं जवळची जर ठिकाणं म्हणाल तर आपली कट्ट्याची बाजारपेठ अगदी 500 मीटरवर आहे. कसाल मालवण जो आपला मेन हायवे आहे तो पण आपल्याला अगदी इथून 400 ते 450 मीटरवर उपलब्ध आहे. तर आपलं हे कट्टा बाजारपेठेच्या जवळ असलेलं आपण घर बघितलंय. साधारण 2.5 गुंठ्याचा NA plot आहे आणि एक 700 ते 800 स्क्वेअर फूटचं आपलं हे घर आपण बघितलंय. पूर्ण आपल्या प्लॉटला चिरेबंदी कुंपण केलेलंच आहे. पाण्याच्या सोयीसाठी तुम्हाला सोसायटीची आपली प्लॉटिंगची आहे त्याची विहीर आहे, त्यातून आपल्याला पाणी पुरवठा होतो. 24 तास पाणी आपल्याला उपलब्ध आहे. लाईट, पाणी तसंच प्लॉटिंग असल्यामुळे आपल्याला रस्ते या सर्व गोष्टी आपल्याला इथे मिळून जाणार आहेत. तर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर आपलं मालवण शहर जे आहे ते अगदी आपल्याला 20 किलोमीटरवर आहे. कट्ट्याची जवळची बाजारपेठ आहे अगदी 500 मीटरवर आहे, म्हणजे चालत आपण अगदी 5 मिनिटावर जाऊ शकता बाजारपेठेमध्ये. कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 15 किलोमीटरवर आहे. कुडाळ शहर पण आपल्याला अगदी 15 ते 17 किलोमीटरवर उपलब्ध आहे. आणि ओरोसचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 9.5 किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीची अधिक माहिती जर आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट निश्चित करू शकता. शिवाय ह्याच्या कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर single owner, clear title, separate 7/12 नकाशा आपल्याला या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती 37 लाख आहे, थोडीफार किंचित निगोशिएबल आहे. तर या प्रॉपर्टीची व्हिजिट आपण आजच बुक करा. धन्यवाद.